नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कोथरूड भागातील खुनाच्या गुन्ह्यातील सराईताच्या मुसक्या आवळल्या गुन्हे शाखा युनिट 3ची कामगिरी. दिनांक 25/2/2025 रोजी युनिट 3 गुन्हे शाखा पुणे शहर येथील अंमलदार वारजे माळवाडी पोलीस ठाणे हद्दीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक वारजे माळवाडी पोलीस ठाणे श्री विश्वजित काईंगडे आणि पोलीस निरीक्षक युनिट 3 गुन्हे शाखा पुणे शहर श्री रंगराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार प्रतीक मोरे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिनांक 24/2/2025 रोजी कोथरूड पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 52/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 103(2), 189(2), 189(4), 190सह आर्म ॲक्ट 3(25), 4(25नुसार दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे बंड्या नागटिळक हा कर्वेनगर येथील DP रोडवर थांबलेला आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठांना कळवून युनिट 3कडील अंमलदार यांनी पाहिजे आरोपी नामे बंड्या उर्फ सिद्धार्थ अनिल नागटिळक वयवर्ष 22 राहणार कैलास मित्र मंडळजवळ साईनाथ वसाहत शास्त्रीनगर कोथरूड पुणे यास वेदांतनगर DP road Karvenagar Pune येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशीकरिता त्याचा खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने त्यास पुढील तपासकामी कोथरूड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. नमूद आरोपी इसम बंड्या उर्फ सिद्धार्थ अनिल नागटिळक वयवर्ष 22 राहणार कैलास मित्र मंडळजवळ साईनाथ वसाहत शास्त्रीनगर कोथरूड पुणे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर कोथरूड आणि हिंजवडी पोलीस ठाणे येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा पुणे शहर श्री कैलाश रिपीट सदरची कारवाई ही माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा पुणे शहर श्री शैलेश बलकवडे, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा पुणे शहर श्री निखिल पिंगळे, माननीय पोलीस उपायुक्त परिक्षेत्र 3 श्री संभाजी कदम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त कोथरूड विभाग पुणे शहर श्री भाऊसाहेब पठारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 पुणे शहर श्री गणेश इंगळे यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक वारजे माळवाडी पोलीस ठाणे श्री विश्वजित काईंगडे आणि पोलीस निरीक्षक युनिट 3 गुन्हे शाखा श्री रंगराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 3 गुन्हे शाखाकडील पोलीस अंमलदार विनोद भंडलकर, विनोद जाधव, गणेश सुतार, हरीश गायकवाड, प्रतीक मोरे, इसाक पठाण यांनी केली आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.